अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे मकर संक्रांती कधी आहे, ह्या दिवशी कोणत्या कलरची साडी घालावी आणि प्रत्येक मकर संक्रांतीला आपण काळ्या कलरची साडी घालत असतो, पण ह्या वर्षी आपण काळा कलर घालावा का आणि मकर संक्रांत कोणता कलर घालून ह्या वर्षी देवी कोणती साडी घालून आलेली आहे, तर ते सगळं सविस्तर मी सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. आपण प्रत्येक वर्षी मकर संक्रांत हे 14 तारखेला साजरी करतो, पण ह्या वर्षी मकर संक्रांत हे 15 तारखेला आलेली आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी देवी कोणती साडी घातलेली आहे, तर पंचांगानुसार ह्या वर्षी देवीने काळा कलर परिधान केलेला आहे, म्हणून ह्या वर्षी आपल्याला काळा कलरची साडी घालायची नाही. ती काळा कलर अशुभ मानले गेले आहे. ज्या वर्षी देवी काळा कलर घालते त्या वर्षी आपण काळा कलर घालू नये. जी देवी कोणता कलर घालते त्याच्या विपरीत कलर आपण घालावे. तर ह्या वर्षी देवी संक्रांत काळा कलर घालून येत आहे, तर आपण कोणता कलर घालावे हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. तर बघा, हा मकर संक्रांती हे सौभाग्यवती महिलांसाठी हा सण आहे. ह्या दिवशी सगळ्या स्त्रियांनी आपलं सौभाग्यांचा अलंकार घालून नटून थटून सगळ्या बायकांना आपल्या घरी आणून हळदी कुंकून त्यांची ओटी भरत असतात आणि हे सवाशिनीबाईचा हा सण आहे. म्हणून आपण ह्या वर्षी सवाशिनी स्त्रियांचा जो पोशाख आहे, जो देवी आई भगवतीची आपण ओटी भरत असतो, तर हिरव्या कलरनंच आपण ओटी भरत असतो. ज्या वेळेस आपण लग्न होतं त्यावेळेससुद्धा आपण हिरव्याच बांगड्या भरले जातात. तर हे हिरवा हे शुभचं प्रतीक आहे, म्हणून आपण ह्या वर्षी हिरव्या कलरची साडी परिधान करायची आहे.
हिरवा कलर आई भगवती म्हणजे आई देवीला आपण ओटी भरताना ज्यावेळेस आपण अलंकारामध्ये ओटी भरत असतो तेव्हा हिरवा कलरचाच कलर घेत असतो. म्हणून हे देवीला हिरवा कलर शुभ आहे, म्हणून आपण सगळे स्त्रियांनी ह्या दिवशी हिरवा कलरची साडी परिधान करायची आहे. अजून दुसरी साडी कोणती घालावी म्हणजे ज्या वेळेस आपण सवाशिनीला हळदी कुंकू लावत असतो तर हे लाल कलर आपण प्रत्येक पूजामध्ये, प्रत्येक सवाशिनीच्या कार्यामध्ये, प्रत्येक देवीच्या पूजेमध्ये आपण कोणतीही देवीची पूजा करत असतो तेव्हा आपण खाली लाल कलरच अंतरतो, फीस वगैरे लाल कलरचंच वापरत असतो. आणि ज्यावेळेस ओटी भरत असतो तेव्हासुद्धा सुवासिनी बाईला आपण हळदी कुंकू देत असतो. म्हणून हे कुंकूसुद्धा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि म्हणून आपण लाल कलरची साडी परिधान केलं तरी पण चालेल. हा पिवळा कलरसुद्धा आपण परिधान करू शकता. तर ह्या दिवशी ह्या काळा कलर सोडून तुम्ही कोणतीही साडी परिधान करू शकता आणि काळा कलर अशुभ मानला गेला आहे. आई भगवती म्हणजे संक्रांत ह्या दिवशी काळा कलर परिधान करून येत आहे. मग आता हे संक्रांत आपल्याला 14 तारखेला प्रत्येक वर्षी साजरी केली जाते, पण ह्या वर्षी आपण 15 तारखेला संक्रांत साजरी करायची आहे. हिंदू धर्मानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येतो. सनातन धर्माच्या सूर्याच्या उत्तरायणाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. यासोबत या दिवशी पूजा, दान, तपाचेही खूप काही महत्त्व आहे. दरवर्षी पौष महिन्यात सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येते. सनातन धर्मात सूर्यदेवाच्या उत्तरायणाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे पण तेवढेच महत्त्व आहे. यासोबत ह्या दिवशी पूजा, दान आणि जपाचेही खूप महत्त्व आहे. ह्या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी वाहत्या पाण्यात पितरांना तिलांजली अर्पण केली जाते. ह्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. पण 2024मध्ये मकर संक्रांतीच्या तारखेबद्दल लोकांना काही भ्रमच आहे.
चला आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती शुभ दिवस, शुभ मुहूर्त आणि पूजा कोणत्या वेळेस करावी, पूजा कोणत्या शुभ काळ कधी आहे आणि पुण्यकाळ कधी आहे ते सगळं आपण जाणून घेणार आहोत. सोमवारी 15 जानेवारी रोजी दुपारी 2:43 सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी मकर संक्रांती सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी साजरी होणार आहे. तर शुभ मुहूर्त कोणता आहे? 15 जानेवारी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 शुभ मुहूर्त आहे. या काळात पूजा, तप, तपश्चर्या, दान, धर्म करणे आणि तुम्हाला शुभ परिणाम मिळतात. तर महापुण्यकाळ सकाळी 7:15 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत पूजा करावी. दान केल्यास ह्या वेळेस दान केल्यास सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. येत्या सोमवारी 15 जानेवारी रोजी संपूर्ण भारतात मकर संक्रांती सण साजरा केला जातो. ह्या दिवशी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे, शक्य नसेल तर घरातच गंगाजल टाकून स्नान करावे. ह्यानंतर आचमन करून स्वच्छ कपडे घालून आपण पिवळे वस्त्र परिधान करावे किंवा हिरवे हिरवे करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि आपल्या आयासोबत गोंजळी तीळ घेऊन ते वाहत्या पाण्यात रंगावे. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवाची पूजा करावी, नैवेद्य अर्पण करावा, सूर्यदेवाला नमस्कार करावा आणि ह्या दिवशी सूर्यदेवाची कृपा आशीर्वाद प्राप्त होते. सूर्यदेवाची पूजा केल्याने सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे ह्यासाठी सूर्यदेवाची प्रार्थना केली जाते. पूजा झाल्यावर दान करावे. तर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे हिंदू धर्मानुसार महत्त्वाचं आहे. सूर्यदेव हे आपले ग्रह आहेत आणि सूर्यदेवाची पूजा करणे संक्रांतीच्या दिवशी खूप महत्त्वाचे मानले जाते. ज्याच्या कुंडलीमध्ये सूर्यदेव मजबूत नसेल तर सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी आपण संक्रांतीच्या आणि प्रत्येक रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण करावे. असे केल्याने आपले सूर्यग्रह मजबूत होतो आणि आपल्या सगळे कार्य पूर्ण होतात. हा सगळ्या ग्रहांचा राजा आहे. सूर्यदेव हा सगळ्या ग्रहांचा राजा आहे. ज्याच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह हा कमजोर असल्याने त्यांचे कोणतेही कार्य पूर्ण होत नाही. म्हणून हे संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा आवर्जून करावी. ह्या दिवशी सूर्यदेव आपल्या मुलांना म्हणजे शनिदेव च्या घरी जातो, आपल्या मुलांना भेटण्यासाठी जातो, म्हणून ह्या दिवशी संक्रांत म्हटले जाते. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेअर जरूर.